नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. सासू आणि सुनेतील फरक. करिश्मा तिच्या मैत्रिणीच्या घरी तिला भेटायला आली. खूप वर्षांनी भेटली होती आणि रात्र पण खूप झाली होती. शैलाने एक दिवस तिला तिच्या घरी राहण्यास आग्रह केला म्हणून ती राहिली. तिचा तीन वर्षाचा मुलगा पिंटू फारच लवकर तिच्याबरोबर मिसळून गेला होता. तिला सोडतच नव्हता. अचानक फोनचा रिंगटोन वाजून आला म्हणून ती स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि हॉलमध्ये येऊन फोन उचलला आणि व्हिडिओ कॉल पाहिला. तिच्या सासूने फोन केला होता. ती बाळाची चौकशी करण्यासाठी पुण्याहून फोन केला. तिला नातवाशी बोलायचे होते. सुनेने काही न बोलता फोनवर पिंटू फोन फोकस केला आणि पिंटूला मोठ्या डोळ्यांनी पाहून त्याला घाबरवलं. तो बिचारा घाबरून आत पळाला. हे पाहून सासूने फोन डिस्कनेक्ट केला. ते पाहून ती परत स्वयंपाकघरात आली. करिश्माला हे पाहून आश्चर्य वाटले. दुसऱ्या दिवशी सर्वजण न्याहारी करत होते. मग दुसरा कॉल आला. तोही एक व्हिडिओ कॉलच होता. शैली आईला पाहून आनंदाने फुलली. तिच्या बोलण्यावरून असे वाटले की ती तिच्या बाळाशी बोलून इच्छित असल्याचे. तिच्या आईचा फोन होता. तिला थांबवायला सांगून ती बेडरूममध्ये गेली. तो शांत झोपला होता. शैली एक क्षण पण वाया न घालवता झोपलेल्या बाळाला उठवून त्याचे तोंड धुतले आणि मोठ्या प्रेमाने त्याला जवळ घेऊन आईशी गप्पा मारत बसली. त्याला फोनवर हे सांगायला लावलं, बोल बेटा, आजी I love you. Pintu पोपटासारखा बोलला. I love you म्हणाला. हे ऐकून तिच्या आईला खूप आनंद झाला. प्रत्युत्तरादाखल तिनेही तिची पुनरावृत्ती केली. त्याचे आता संभाषण असे चालूच राहिले. करिश्मा सासू आणि आईमध्ये इतका फरक पाहून तिला आश्चर्यच वाटले, पण ती गप्प झाली. खरंच हा फरक योग्य आहे का? कमेंटद्वारे नक्की कळवा. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.